नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेच्या कष्टाचं चीज, शासकीय नोकरीमध्ये निवड. डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे याची क्रीडा अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांना पत्र देण्यात आलं. डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे याच्या कष्टाचं चीज झालं आहे. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरमधील राक्षेवाडीच्या या पैलवानांसाठी आनंदाची बातमी आहे. बलदंड शरीरयष्टी असलेल्या शिवराज राक्षे याला शासकीय नोकरी मिळाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांना पत्र देण्यात आलं. एकदा नाही तर दोन वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकणारा शिवराज राक्षे आता क्रीडा अधिकारी म्हणून काम करणार आहे. क्रीडा क्षेत्रात महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल करणाऱ्यांच्या पाठीशी सरकार भक्कम असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दाखवलं आहे. शिवराज याने महेंद्र गायकवाड याला पराभूत करत पहिल्यांदा महाराष्ट्र केसरीचं मैदान मारलं होतं. त्यानंतर धाराशिव येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत त्यानं आपला मित्र असलेल्या हर्षवर्धन सदीर याला चितपट करत डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान मिळाला होता. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल कात्रज येथे वस्ताद काका पवार आणि गोविंद पवार यांच्या तालमीमध्ये शिवराज सराव करत आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.